नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण राजस्थानची स्पेशल दाल बाटी बनवणार आहोत. जेव्हा तुमच्याकडे काही कार्यक्रम असेल, पार्टी असेल किंवा पाहुणे येणार असतील, अशा वेळेला अगदी स्पेशल अशी दाल बाटी बनवायला अगदी सोपी आहे. अगदी झटपट बनणारी ही दाल बाटी खायला खूपच छान लागते आणि बनवायलाही खूप मजा येते. मंडळी, आजची ही स्पेशल बाटी आपण ना ओव्हनमध्ये बनवणार आहोत ना बाटी मेकरमध्ये बनवणार आहोत. आजची ही बाटी आपण आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत. चला तर पाहूया. स्पेशल बाटीसाठी स्पेशल डाळ झालीच पाहिजे, यासाठी मी 5 प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. यामध्ये मी अगदी छोट्या वाटीच्या प्रमाणामध्ये सर्व डाळी मोजून घेतल्या आहे. इथे मी 5 प्रकारच्या डाळीमध्ये तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडदाची डाळ, त्याचबरोबर चना डाळ घेतली आहे. इथे मी सालीसकट उडदाची डाळ घेतली आहे. पाचही डाळी आपण समप्रमाणात घेतल्या. डाळी घेतल्यानंतर त्या 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. डाळीच्या वर थोडे पाणी राहिले इतपत पाणी घालायचे. ही डाळ आपल्याला अर्धा तास भिजत घालायची आहे. चला तर डाळ भिजत आहे तोपर्यंत बाटीचे पीठ तयार करून घेऊ. यासाठी एक पसरट भांडे घेतले. यामध्ये 4 वाट्या गव्हाचे पीठ घेतले. गव्हाचे पीठ आपण अगदी याच वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घेतले आहे. गव्हाचे पीठ घेतल्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी रवा मोजून घ्यायचा आहे. यामध्ये जाड किंवा बारीक कुठल्याही प्रकारचा रवा घातला तरी चालतो. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ, चवीनुसार मीठ. त्याचबरोबर यामध्ये आपण पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घातला आहे. सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचे. सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर यामध्ये अर्धी वाटी साजूक तूप घातले. साजूक तूप घातल्यानंतर हा दोन्ही हाताने आपल्याला हे पीठ एकजीव करून घ्यायचे आहे. पीठ छान एकजीव झाल्यानंतर हाताच्या मुठीमध्ये घेऊन दाबून पाहावे. पिठाचा गोळा तयार झाला की समजून घ्यायचे की आपले पीठ बट्टी बनवण्यासाठी तयार झाले आहे. पीठ छान एकजीव झाले की हे पीठ आपल्याला थोडे थोडे पाणी घेऊन भिजवून घ्यायचे आहे. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त 1.25 ते 1.5 ग्लास पाणी लागते. पाणी थोडे कमी जास्त होऊ शकते. थोडे थोडे पाणी घेऊन पीठ आपल्याला थोडे दाटसर भिजवून घ्यायचे आहे. पीठ छान मऊसर होण्यासाठी यामध्ये छोटा 1 चमचा तेल घेतले व पीठ छान एकजीव करून घेतले. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अगदी दाटसर आपण हे पीठ तयार केले आहे. बाटीचे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचे आहे.
पीठ बाजूला ठेवताना त्यावर अगदी घट्ट झाकण ठेवायचे, त्यामुळे आपले पीठ कडक होणार नाही. चला तर बाटीचे पीठ भिजेपर्यंत आपण कुकरमध्ये डाळ शिजवून घेऊ. त्यासाठी एक जाडबुडाचे कुकर घेतले. डाळ आपण अर्धा तास भिजत ठेवली होती, त्यामुळे अगदी 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ तयार होते. कुकरमध्ये भिजवलेली डाळ घ्यायची. डाळ घातल्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे. त्याचबरोबर यामध्ये हळद घालायची. अगदी छोटा 1 चमचा तेल यामध्ये घालायचे आहे. तेल घातल्यामुळे आपली डाळ अगदी मऊसर शिजते. कुकरला झाकण लावून आपल्याला कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. चला तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत बाटीचे पीठ भिजले की नाही ते पाहूया. आजची ही बाटी आपण राजस्थानी पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी स्पेशल होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर असे आपले पीठ भिजले आहे. बाटी बनवण्यासाठी पीठ अगदी छान तयार झाले आहे. बाटी बनवण्यासाठी पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा. हाताला तेल लावून पिठाची छोटीशी वाटी तयार करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. वाटी तयार केल्यानंतर वरच्या सर्व कडा आपल्याला अगदी अलगद अशा बंद करून घ्यायच्या आहे व हळूहळू त्याचा गोल तयार करून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आतून अगदी पोकळ आणि वरून अगदी भरीव अशी आपली बाटी तयार झाली आहे. बाटी तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने 2 रेषा तयार करून घ्यायच्या. तुम्हाला दुसरी बाटी तयार करून दाखवते. अगदी अशाच पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची व वरच्या कडा बंद करून घ्यायच्या. मंडळी, ही बाटी तयार करायला अगदी सोपी आहे. अशा प्रकारे सर्व बाट्या तयार करून घ्यायच्या. सर्व बाट्या तयार झाल्या आहे. आजची ही बाटी आपण आप्पे पात्रामध्ये तयार करणार आहोत. यासाठी आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवले. त्यामध्ये थोडे थोडे तूप घातले. तयार केलेल्या सर्व बाट्या एक एक करून आप्पे पात्रामध्ये घालायच्या. सर्व बाट्या आप्पे पात्रामध्ये घातल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे. अगदी 30 ते 40 सेकंद बाट्या वाफवून घ्यायच्या. त्यानंतर झाकण काढायचे व सर्व बाट्या उलट्या करून घ्यायच्या.
अशा प्रकारे सर्व बाट्या अर्धा अर्धा मिनिटाने उलट्या पालट्या करून तळून घ्यायच्या आहे. सर्व बाट्या उलट्या केल्या की पुन्हा त्यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यामुळे आपल्या बाट्या अगदी आतपर्यंत खुसखुशीत तयार होतात. तुम्ही पाहू शकता आपली बाटी किती सुंदर तयार झाली आहे. मंडळी, आजची ही बाटी आपण ना बाटी मेकरमध्ये तयार केली ना ओव्हनमध्ये तयार केली. आप्पे पात्रामध्ये सुद्धा अगदी सुंदर अशी बाटी तयार होते. तुम्ही पाहू शकता. सर्व बाट्या अशा पद्धतीने एक एक करून वाफवून घ्यायच्या. डाळीचे कुकर थंड झाले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मऊसर अशी आपली डाळ शिजली. डाळीमध्ये थोडे थोडे पाणी घालून सर्व डाळ एकजीव करून घ्यायची आहे. डाळ बनवण्यासाठी गॅसवर एक भांडे गरम करायला ठेवले. त्यामध्ये 1 चमचा तेल घातले. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे व मोहरी घातली. जिरे मोहरी छान फुलले की त्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा. मंडळी, तुम्हाला जर वरणामध्ये कांदा नको असेल तर यामध्ये नाही घातला तरी चालेल, पण अशा प्रकारे डाळीमध्ये कांदा कापून घातला की डाळीला खूप छान चव येते. कांद्याला थोडा ब्राऊन कलर आला की यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. बारीक केलेला टोमॅटो घातल्यानंतर लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो अगदी लवकर शिजतो. त्याचबरोबर यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालायची. कांदा टोमॅटो छान परतून झाला की यामध्ये बाकीचे मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हिंग, 1 चमचा लाल मिरची पावडर व 1 चमचा धना पावडर घातली. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडा काळा मसाला किंवा सांबार मसाला घालू शकता. सर्व मसाले छान परतून झाले की यामध्ये घोटून घेतलेली डाळ घालायची. डाळ घातल्यानंतर सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. अगदी 5 ते 7 मिनिटे आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. यामध्ये आवडीनुसार पाणी घालायचे. त्याचबरोबर बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर तीही यामध्ये थोडी कुस्करून घालायची. 5 डाळींपासून बनलेली ही पंचरंगी डाळ मंडळी एकदा नक्की करून बघा, चवीला खूपच भारी लागते. तुम्ही पाहू शकता अगदी खमंग अशी आपली डाळ तयार झाली आहे. मंडळी, परीक्षा संपून मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहे. अशा वेळेला मुलांची रोज काहीतरी डिमांड असते की रोज काहीतरी नवीन बनवायचे. तुमच्याही मुलांना अशी राजस्थानी पद्धतीने बनवलेली daalbati नक्की खाऊ घाला. सर्व बाट्या तळून झाल्यानंतर तुपामध्ये बुडवायच्या व बाजूला ठेवायच्या. त्यामुळे जेवताना ही daalbati चवीला खूपच छान लागते.
एक बाटी मी तुम्हाला तुपामध्ये बुडवून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी आतून खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत अशी आपली बाटी तयार झाली आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.